यायला उशीर झाला त्याबद्दल प्रथमतः आपल्या सर्वांची माफी मागतो. माझ्या मावळ तालुका आणि जिल्ह्यातून या ठिकाणी सहभागी झालेल्या आमच्या सर्व आदिवासी बांधवांच्या आजच्या या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. खरं तर राज्यामध्ये कितीही कुणी आंदोलनं केली तरी देखील आदिवासी समाजाच्या त्या ठिकाणी असलेल्या आरक्षणाला या देशात चंद्र सूर्य आहे तोपर्यंत कुणी त्या ठिकाणी धक्का लावू शकत नाही. मित्रांनो, मी काय एवढा मोठा नाही आणि मला तुम्हाला काहीतरी वेगळं सांगायचं नाही किंवा तुमच्या टाळ्या मिळवायच्या नाही, परंतु या देशामध्ये आपण सगळेजण भारतीय म्हणून राहत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या घटनेच्या माध्यमातून आपल्याला अधिकार दिल्यात त्या अधिकारावर, त्या संविधानावर चालणारा आपला देश आहे. ज्याला त्याला मागण्याचा अधिकार आहे, परंतु माझ्या ताटातलं हिसकून घेण्याचं आणि दुसऱ्यांनी त्या ठिकाणी घ्यायचा प्रयत्न करणं हे चुकीचं आहे. त्यामुळं आंदोलन करत असताना या देशामध्ये खऱ्या अर्थाने या देशाला सुरक्षित ठेवण्याचं काम, या देशाचं जल जीवन म्हणजे जसं आपण म्हणतो जल, जमीन आणि जंगल याचा जर राजा कोण असेल तर आमचा आदिवासी बांधव आहे. हे देखील आपल्या सर्वांच्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे. आज जर या गोष्टी दृष्टीसाठी जर सुरक्षित नसत्या तर मानव जातीच्या दृष्टीने याचं किती मोठ्या प्रमाणात हानी झाली असते. त्यामुळं आज आपण सर्वजण या मोर्चाच्या निमित्ताने जे निवेदन तहसीलदार वगैरे आलेत का कोण, त्यांना इथं बोलवा ना. हो, आम्ही उन्हात थांबलो आणि तुम्ही तिथं खुर्ची नाही बसायचं, निरोप द्या त्यांना. इकडे त्यांनी आलं पाहिजे, आमच्या बरोबर उन्हात बसलं पाहिजे, आमच्या मागण्या ऐकून घेतल्या पाहिजे. आणि मी तुम्हाला विश्वास देतो, तुम्ही ज्या मागण्या या ठिकाणी केलेल्या आहेत ते राज्याच्या मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे पोहोचवण्याचं काम हा तुमचा एक सहकारी या नात्याने मी केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास तुम्हाला या ठिकाणी देतो. थांबतो, धन्यवाद.